मंडळी, cancer हा आजार दुश्मनालाही होऊ नये असं म्हणतात, कारण त्याची लक्षणं, त्यासाठी लागणारा खर्च, येणारा ताण हे सर्वच वेदनादायी असतं. जगभरात कॅन्सरच्या रुग्णांची संख्या वाढताना दिसते. cancer प्रतिबंधक लस ही पुढच्या सहा महिन्यात आता उपलब्ध होऊ शकेल अशी माहिती केंद्रीय राज्यमंत्र्यांनी दिली आहे. त्यामुळे सर्वत्र विविध प्रकारच्या कॅन्सरचा विळखा वाढत असला तरी आता त्यामुळे एक दिलासादायक बातमी समोर येते. येत्या सहा महिन्यात cancer प्रतिबंधक लस बाजारात येऊ शकते. कर्करोगावर नवीन लस संशोधन अंतिम टप्प्यात असून त्याची मानवी चाचणी सुरू झाल्याची माहिती देखील मिळते. त्यामुळे भारतात कॅन्सरच्या रुग्णांची संख्या किती वेगानं वाढत चालली आहे हा भीतीदायक आकडाही I C M R कडून समोर येतोय. भारतात कॅन्सरग्रस्त रुग्णांची संख्या पंचवीस लाखांच्या वर आहे. कॅन्सरमुळे भारतात दर आठ मिनिटाला एका महिलेचा मृत्यू होतोय. दरवर्षी नव्यानं नोंदणी होणाऱ्या cancer रुग्णांची संख्या ही सात लाखावर आहे. कॅन्सरचं नाव जरी घेतलं तरी काळजात धस होतं. मात्र याच कॅन्सरला रोखण्यासाठी आता सहा महिन्यात एक लस उपलब्ध होणार आहे. त्यामुळे कोट्यावधी नागरिकांना याचा दिलासा मिळणार आहे. ही लस आरोग्य क्षेत्रात नवी क्रांती आणेल ही अपेक्षा आहे. त्यामुळे ज्या रुग्णांना कॅन्सरचा धोका वाटतोय किंवा ज्यांची ट्रीटमेंट चालू आहे त्यांच्यासाठी ही एक दिलासादायक बाब आहे. तुम्हाला अशी कोणतीही लक्षणं जाणवत असतील तर त्वरित डॉक्टरांकडे जा, तपासण्या करा आणि या आजारापासून स्वतःला दूर ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका.